नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल आपण पाहिले की 4 कंपन्या मागेल त्याला सौर पंप योजनेच्या वेंडर लिस्टमध्ये ऍड झाले होते. यामध्ये शक्ती असेल, ओसवाल असेल, GK असेल, रोटमॅक असेल, या कंपन्या आपला वेंडर कोटा घेऊन ऍड झाल्या होत्या. या 4 कंपन्या ऍड झाल्या होत्या, पण भरपूर जणांना त्या कंपन्या सिलेक्ट करता आलेल्या नाहीत. आपण आपल्या ग्रुपवर सर्वात आधी इन्फॉर्मेशन दिली होती, आपला जो मेंबरशिप ग्रुप आहे त्यावर आपण सकाळपासून इन्फॉर्मेशन दिली होती, देत होतो आणि मेंबरशिप ग्रुपवर आपला काल दिवसभर आपण व्हॉइस कॉल चालू ठेवलेला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना कंपन्या आलेल्या ग्रुपचे आपले जे मेंबर असतील त्यांना सर्वांना कळेल. पण प्रॉब्लेम काय होत होता, आता कंपन्या तर आलेल्या आहे, आपण पण माहिती दिली आहे, पण सर्वांना त्या ठिकाणी कंपन्या निवडता येत नव्हत्या. काही जणांना कंपन्या दाखवत नव्हत्या, काही जणांना दाखवत असून पण निवडता येत नव्हत्या. तर याचा विषय असा झालेला की ज्यांचे फॉर्म नवीन आहेत त्यांना शक्यतो कंपनी निवडण्याचा ऑप्शन दिसत नव्हता किंवा कोटा नाही असं सांगत होतं. ज्यांचे फॉर्म जुने आहेत अशा लोकांना माझी माहिती प्रमाणे, अजून आपण यावर डिटेल माहिती घेऊन याविषयी डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवणार, पण भरपूर लोकांचे मेसेज होते की सर आम्हाला कंपनी दिसत नाही, आम्हाला वेंडर दिसत नाहीत, आमचे सर्वे कंप्लीट आहेत, सर्व कंप्लीट आहेत, पण आम्हाला वेंडर दिसत नाही. आणि यामध्ये ज्यांना ज्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचे मेसेज आलेले आहेत अशा भरपूर लोकांनी आपल्या ग्रुपमध्ये तर खूप लोकांनी जी आहे ती कंपनी सिलेक्ट केली. ज्यांनी ज्यांनी आपल्या मेंबरशिप घेतलेली आहे त्यांना आपल्या ग्रुपवर आपण व्हिडिओमध्ये पण एखाद्या दाखवायचा प्रयत्न करू की खूप साऱ्या लोकांनी ज्यांनी मेंबरशिप घेतली आहे त्यामध्ये खूप साऱ्या लोकांनी जी आहे ती कंपनी सिलेक्ट केली आहे. फक्त प्रॉब्लेम काय येत होता, आपण तर सर्वांनाच कंपनी सिलेक्ट करून देण्याचा प्रयत्न करणार होतो जे ग्रुपमध्ये मेंबर आहेत, पण प्रॉब्लेम एक होता की भरपूर जणांना वेंडर लिस्टमध्ये वेंडर दिसतच नव्हते, कारण की काही काहींचे फॉर्म आत्ता अप्रूव्ह झाले, सर्वे आत्ता अप्रूव्ह झाले, त्यांना काही काहींना सिलेक्शनचा मेसेज आलेला नव्हता, काही काहींचे अर्ज नवीन आहेत. आता यामध्ये काही काहींचे अर्ज जर नवीन असेल, पेमेंट आत्ताच केले असेल, या जे अर्ज नवीन आहेत त्यांना जरा सिलेक्शनमध्ये प्रॉब्लेम येत आहे असे आपल्याला तांत्रिकदृष्ट्या निदर्शनात आलेले आहे. पण मेन कारण काय आहे, ज्यांना कंपनी सिलेक्शन झालं कोटा दिसत होता किंवा कोटा त्या ठिकाणी दिसत नव्हता, याचे मेन रिझन आपण काही वेळातच आपल्याला डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून त्याविषयी माहिती देणार आहे की पुढील जे येणारे जे वेंडर आहेत ते कोणासाठी येणार आहे यातून आपल्याला नक्कीच माहिती भेटेल. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची माहिती तुम्हाला भेटेल. येणारे व्हिडिओ खूप महत्त्वाचे असणार आहे जेणेकरून आपल्याला माहिती भेटेल की येणारा कोटा आपल्यासाठी आहे की नाही, कारण की भरपूर लोक त्या ठिकाणी वेळ घालवत असतात की कंपनी आलेले ऍड झालेली आपण माहिती देत असतो, पण ती जो कोटा आहे त्यांच्यासाठी आहे का नाही हे माहिती असणे पण खूप गरजेचे आहे या ठिकाणी. तर मेंबरशिप मधील आपण जवळपास सर्व शेतकऱ्यांना निवड, पण काल भरपूर शेतकरी जे आहेत ते ग्रुपवर जॉईन होत नव्हते. काल आपले गणपती बाप्पांचे आगमन असल्यामुळे त्या ठिकाणी भरपूर शेतकरी आपल्या गणपती बाप्पांमध्येच व्यस्त असल्यामुळे खूप जण आपण व्हॉइस कॉल खूप दिवसभर चालू ठेवले होते, पण त्या ठिकाणी व्हॉइस कॉलला पण शेतकरी मेंबरशिप ग्रुपवर ऍड होत नव्हते. त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना माहिती न पडल्यामुळे पण कंपनी सिलेक्ट करता आली नाही. पण ग्रुपमध्ये आपण जास्तीत जास्त प्रयत्न केला की भरपूर लोकांनी ग्रुपमध्ये पाहू शकता भरपूर लोकांनी कंपनी सिलेक्ट केलेली आहे. आपण जर मेंबरशिप ग्रुप घेतला नसेल तर नक्की घ्या. या ठिकाणी आपण मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्यासाठी नंबर दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. त्यामध्ये कंपनी सिलेक्शन करण्यासाठी खूप मदत होईल तुम्हाला. नॉमिनल चार्जेस आहे, चार्ज भरल्याशिवाय ग्रुपवर जॉईन करता येत नाहीत. आपण नॉमिनल चार्ज घेतो, फ्री का नाही? कारण की आपण ग्रुपवर आता काल पण आपण पाहिलं दिवसभर ग्रुपवर आपण ऍक्टिव्ह होतो. असं दुसऱ्यांसारखा ग्रुप नाही आपला की आहे बाबा शेतकरी ते आपले ते बघत राहतात. सर्व प्रश्नांची उत्तरे देत असतो आपण. कोणाला काय अडचण येत आहे वेंडर सिलेक्शन बाबत ते पण आपण त्यांच्याशी माहिती शेअर, कोणत्याही ग्रुपच्या आपल्या मेंबरला विचारला सर्वांच्या मेसेजचा रिप्लाय देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. जास्तीत जास्त सर्वांच्या रिप्लाय देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे ग्रुपमध्ये जॉईन होण्याचा फायदा एवढाच आहे की कंपनी येणे अगोदर तुम्हाला माहिती भेटून जाईल. आणि आपण तर काल दिवसभर सांगत होतो की कंपनी येणार आहे, कंपनी येणार आहे. येण्याच्या अगोदर पण आपण सर्वांना व्हॉइस कॉलद्वारे माहिती देण्याचा प्रयत्न केला की कंपनी ऍड होत आहे. पण काही काही शेतकरी आता काल जे आहेत ते कार्यक्रम असल्यामुळे प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी वेगळा उत्सव असल्यामुळे भरपूर शेतकरी यातून जे आहे ते या निवड करण्यापासून राहिले असते. पण काही काळजी करण्याचे कारण नाही. जो कोटा होता तो संपूर्ण कोटा नव्हता, अजून भरपूर कोटा आणि भरपूर कंपन्या या लिस्टमध्ये ऍड होणार. आता शक्ती, JK, Oswal add होणार आहेत का? या पण 100% ऍड होतील. आता काही कोटा किती कोटा घेऊन ऍड होता झाले होते हे आपल्या थोड्या दिवसातच कळेल. त्यांचा कोटा लक्षात आल्यानंतर त्यांचा अजून या वर्षीचा कोटा किती शिल्लक आहे हे पण डिटेल आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की माहिती घेऊ. तुमचं वेंडर सिलेक्शन झाले का नाही आपल्याला मेसेज करून नक्की करा. मेंबरशिप जॉईन करायचे तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, कारण की मेंबरशिप घेणं खूप फायद्याचेच ठरू शकत. जर तुमचं वेंडर सिलेक्शन बाकी असेल तर खूप महत्त्वाची ठरू शकते आमची मेंबरशिप, ती तुम्ही नक्की जॉईन करा अशी आपली विनंती आहे. कारण की शेतकऱ्यांना एक माहिती भेटणं, येण्या अगोदर एक माहिती भेटणं, एक क्लू भेटणं की आज कंपनी ऍड होत आहे, ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. आणि अजून कंपनी जर निवडली नसेल, आपल्या ग्रुपमध्ये कोणत्याही मेंबरांची कंपनी जर निवडली नसेल तर काही काळजी करू नका, काही दिवसातच कंपनी ऍड होतील, आजही ऍड होऊ शकतात. त्याची माहिती आपण अगोदरच काही वेळ ग्रुपवर देणार आहे की आज नाही झालं तर काही दिवसातच, आज उद्या काही लवकरात लवकर कंपनी ऍड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जॉईन करा. जॉईन केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती ग्रुपवर भेटून जाईल. आणि जे आपले कंपनी सिलेक्शन केले आहे त्यांच्या अभिनंदन, कारण की खूप दिवसापासून ते कंपनीचे प्रतीक्षात होते, त्यांना कंपनी अखेर मिळाली आहे. धन्यवाद.